पहिली ते आठवी वर्गासाठी वेगवेगळे गट निर्माण केलेले आहेत आणि या गटामधून आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत आणि या प्रश्नामधून आपल्याला विचारपूर्वक उत्तरे द्यायची आहेत. तर चला, आज आपण पहिल्या राऊंडपासून सुरुवात करूया. पहिला राऊंड आहे शिवनेरी या गटाचा.
आपल्या आपल्या गटाची नावं तर माहिती आहेत सगळ्यांना.
पहिल्या राऊंडमध्ये प्रत्येक गटासाठी, प्रत्येकासाठी प्रश्न असतील आणि तो प्रश्न पहिल्या विद्यार्थ्याला जर नाही आला तर तो दुसऱ्या विद्यार्थ्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये वेगवेगळा प्रश्न असणार आहे. त्यामुळे आज आपण प्रश्न मंजुषाला सुरुवात करूया. चला तर चला मग.
नाही, नाही, त्याचं उत्तर पुढच्या गटात द्यायचं त्यांचं प्रश्न संपला की संपलं तिथं.
नाही द्यायचं. आपल्यासाठी पहिला प्रश्न आहे.
नाही, नाही, कुणी उत्तर त्या प्रश्नाची
कुठलंही दडपण द्यायचं नाही. रायगड किल्ल्याचे जुने नाव काय आहे? बरोबर. काय? सायकलला हिंदीत काय म्हणतात?
सायकल.
चूक आहे. रायगड आपला हा दुसरा गट आहे. दुसऱ्या गटामध्ये एकूण चार विद्यार्थी आहेत. आज आपण त्यांना पहिला प्रश्न विचारूया. भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता?
भारतरत्न.
व्हेरी गुड, बरोबर. भारतातील सर्वात मोठा सण कोणता?
दिवाळी.
छान, शाबास. तिसरा प्रश्न तिसऱ्या विद्यार्थ्यासाठी, राष्ट्रगीत आपण किती सेकंदात म्हटलं पाहिजे?
30.
चूक आहे. सही बात है, सही बात है हा डायलॉग कोणत्या मालिकेतला आहे?
तारक मेहता का उलटा.
छान, शाबास. 52 सेकंदात म्हटलं पाहिजे. नाही, 52. गटाकडे वळत आहोत आणि तिसऱ्या गटाचं नाव आहे तोरणा गट. अशोक चक्रामध्ये एकूण किती आरे असतात? अशोक चक्रामध्ये
चुकला तो प्रश्न.
उत्तर कुणाला येते का? अशोक चक्रामध्ये एकूण किती आरे असतात? कोण सांगते?
कुणाला येतं बघा.
तू सांगतीस?
सांग.
सांगा.
24.
अशोक चक्रामध्ये एकूण 24 आरे असतात. बरोबर. आता पुढल्या विद्यार्थ्यासाठी, उसाला इंग्रजीत काय म्हणतात?
Sugar cane.
उसाला इंग्रजीत शुगर केन म्हणतात. बरोबर उत्तर आहे, टाळ्या. हवेला वजन असते का?
असते.
बरोबर. हवेला वजन असते हे उत्तर अचूक आणि बरोबर आहे. शिक्षक दिन आपण केव्हा साजरा करतो?
5 सप्टेंबर.
बरोबर. शिक्षक दिन हा आपण 5 सप्टेंबरला साजरा करतो. तर तोरणा या गटामध्ये
20 गुण.
तोरणा या गटाला 20 गुण मिळाले. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. चला, आता आपला चौथा गट, चौथा गट, चौथ्या गटाकडे वळत आहोत आणि चौथ्या गटाचं नाव आहे सिंहगड. सिंहगड म्हणजे माहित आहे, सिंहासारखा असणारा गड. चौथ्या गटासाठी आपण पहिला प्रश्न विचारत आहोत, शून्याचा शोध कोणी लावला?
चीन.
शून्याचा शोध कोणी लावला? ज्यांना येते.
हा, सांग.
शून्याचा शोध.
आर्यभट.
शून्याचा शोध आर्यभट या शास्त्रज्ञाने लावला. चौथ्या गटासाठी दुसरा प्रश्न. नीट विचार करून उत्तर द्या, त्यासाठी प्रश्न नीट ऐका. जगातील एकूण खंड किती आहेत?
7.
बरोबर. जगात एकूण 7 खंड आहेत. नीट उत्तर द्या आणि नीट प्रश्न ऐका. मोबाईलचा नंबर किती अंकी असतो?
10.
बरोबर. मोबाईलचा नंबर 10 अंकी असतो. चौथ्या गटासाठी, चौथ्या विद्यार्थ्यासाठी चौथा प्रश्न. आपली शाळा एकूण किती तास भरते?
10 तास.
आपली शाळा एकूण किती तास भरते? कोण म्हणते?
6 तास.
बरोबर. आपली शाळा एकूण 6 तास भरते. चौथ्या गटाला चार प्रश्न विचारले असता त्यांना 20 गुण मिळाले आहेत. आता आपण पाचव्या गटाकडे वळत आहोत. पाचव्या गटाचं नाव आहे पुरंदर.
किती चौक 12?
3 चौक 12.
व्हेरी गुड, बरोबर आहे.
उत्तर सांगता थोडा विचार करून सांगा, गडबड करायची नाही.
गडबड करू नका. प्रश्न नीट ऐका.
थोडं थांबायचा विचार करायचा.
विचार करा, तुम्हाला काही गडबड नाही, लक्षात घ्या.
ताबडतोब उत्तर करायचं नाही बरं का, ताबडतोब उत्तर नाही.
आणि यांच्याकडे बघत जावा, यांचे चेहरे असे एकदम स्माईल मध्ये, म्हणजे यांच्याकडे बघून सुद्धा उत्तर तुम्हाला सापडते. आता तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, तुमच्या शरीराला, प्रश्न नीट ऐका, तुमच्या शरीराला एकूण किती बोटे आहेत?
10.
प्रश्न नीट ऐका, तुमच्या शरीराला एकूण किती बोटे आहेत?
20.
बरोबर आहे. तुमच्या शरीराला एकूण 20 बोटे आहेत. यासाठी प्रश्न नीट ऐका बाळांनो, तुम्ही गडबड करू नका, तुम्हाला सगळं काही येतंय.
नालायक सावकाश विचार करा म्हणतो, विचार करा म्हणतो
प्रश्न सोपे असतात, परंतु तुम्हाला ते ह्याच्यामध्ये पडतात, बुचकुळ्यात पडतात. किती सक्क 36?
6 सक.
मोठं सांगा.
6 सक 36.
6 सक्क 36, उत्तर बरोबर आहे. पाचव्या, सध्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत? पंतप्रधान.
मोदी.
सध्या भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र दामोदर मोदी हे आहेत. 20 गुण मिळालेले आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवा. आता सहाव्या गटाकडे वळतो. सहाव्या गटाचं नाव आहे राजगड. आपल्या शाळेचे नाव काय आहे?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोरंबा.
हा, बरोबर उत्तर आहे. पुढला प्रश्न, What is your name?
Sanisha Sandeep Gaikwad.
Very good. पाचव्या सहाव्या गटासाठी तिसरा प्रश्न तिसऱ्या मुलीसाठी. घड्याळात एकूण किती काटे असतात?
3.
घड्याळात एकूण 3 काटे असतात. एक तास म्हणजे किती मिनिट?
7.
बरोबर, एक तास म्हणजे 60 मिनिट.
40.
40 गुण मिळाले. सिंधुदुर्ग गट. पहिला प्रश्न आहे, T for
Dog.
T for dog. Very good. It's correct answer. Now next question. एक मात्रा असणारा शब्द सांगा.
के.
एक मात्रा असणारा शब्द सांगा.
केस.
केस बरोबर उत्तर आहे. प्रश्न नीट ऐका बाळांनो, तुम्हाला सगळं. जसे डोळे पाहणे, नीट ऐका, जसे डोळे पाहणे तसे कान
ऐकणे.
बरोबर, शाबास. जसे डोळे पाहणे तसे कान ऐकणे. उत्तर बरोबर आहे. पुढला प्रश्न, गाईला इंग्रजीत काय म्हणतात? गाईला इंग्रजीत काय म्हणतात?
काऊ.
हा, गाईला इंग्रजीत काऊ म्हणतात. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा, तुमचा उत्साह वाढवा. तुमचा तर उत्साह आहे मला माहित आहे. सातव्या गटाला एकूण 30 गुण मिळाले. आणि आता लास्ट अँड बेस्ट आमचा प्रतापगड. जसे अ आ ई ई पुढे
ओ.
मोठ्यानं म्हणा, दोन दोन अक्षर बोलायचे. जसे अ आ ई ई तसे पुढले दोन अक्षर सांगा. दोन अक्षर सांगा.
उ ओ.
पुढले दोन अक्षर सांगा. अ आ ई ई तसं पुढे. Very good. अ आ ई ई उ ऊ. हे हा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर हे आहे, म्हणून प्रश्न नीट ऐका. 5 पासून 1 पर्यंत उलटी उलटी उजळणी म्हणा. 5 पासून 1 पर्यंत.
10.
5 पासून 1 पर्यंत. 5 पासून 1 पर्यंत.
5, 4, 3, 4, 3, 2, 1.
बरोबर. 5 4 3 2 1 उलटी उजळणी आहे. प्रतापगडासाठी शेवटचा प्रश्न. ट पासून एक शब्द सांगा.
टरबूज.
टरबूज. ट पासून टरबूज हा शब्द आहे. या गटाला 30 गुण मिळाले आहेत. तर या पद्धतीने आपला पहिला राऊंड इथे समाप्त झालेला आहे.
त्या पहिल्या राऊंडमध्ये शिवनेरी गट 30 गुण, रायगड गट 30 गुण, तोरणा गट 20 गुण, सिंहगड गट 20 गुण, पुरंदर गट 20 गुण, राजगड गट 40 गुण, जोरदार टाळ्या वाजवा राजगड गटासाठी. सिंधुदुर्ग गट 30 गुण आणि प्रतापगड गट 30 गुण. तर पहिल्या राऊंडमध्ये राजगड गट हा आघाडीवर आहे. सर्वांनी परत एकदा त्यांच्यासाठी.